नमस्कार मित्रांनो, मी पवन रावराणे कोकणी कॉम्बो या मराठी यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचे सरचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा दिवस सगळ्यांसाठी स्पेशल आहे आणि खास करून यांच्या महिलांसाठी. तर आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमानिमित्त आमच्याकडे कशा पद्धतीमध्ये वटपौर्णिमा साजरी केली जाते हे आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत राहा आणि माझ्यासोबत बघू शकता श्रेयस आपला आहे, बघू शकता. श्रेयस बाय, कैसा आहे? मजे में <laughs> मजे में. चलो आता आपण जाऊया. <clears throat> चला आता आपण कशा पद्धतीत थोडीशी माहिती पण घ्यायची प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया. असा ते कविशच्या घराच्या बाजूक थंय वड असा आणि थंय वडाच्या थंयच वटपौर्णिमा साजरी केली जाता. आणि मी आता वाजलेत जवळपास 2 वाजलेत आणि मी गेले बाहेर, बाहेर म्हणजे कामानिमित्त गेले वायच आणि 1 वाजता आता येईल आहे. तर तकडनं फोन येलो की ये. आता थोडंसं म्हणजे काय काय लोकांनी, काय काय महिलांनी फेरे फेरे झाले होते, फेरो काय असतात तो वडाच्या भोवती ता झाला सगळा करून. तर आपण थोडीशी माहिती घेऊ बघूया आणि जवळपासचे जे क्लिप्स असतात ते घेऊया. चला माझ्यासोबत श्रेयस हा. श्रेयस काय म्हणतोस? लाईक कर सांग, मोठ्यान बोल, लाईक करा. ओके चला जाऊया आता. ओके ओके, हाय हाय, चल चल. हा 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 फिरा ना. हा हा, तसं बरोबर काकी सांगतात.
तर मंडळींनो, आता थोडीशी आपण माहिती घेऊया त्यांच्याकडनं. तर चला आता आपण माहिती घेऊया.
तू बोल, बोल.
बोला.
हा वटसावित्रीचा सण आहे, वर्षातून एकदा येतो. हा नवऱ्यासाठी सात जन्मी हा नवरा मिळावा यासाठी हा सण केला जातो. वटसावित्रीचा उपवास केला जातो.
आज दिनांक 10 जून, आज आहे वटसावित्री. वटसावित्री हा सण आपल्या पतीसाठी केला जातो. त्यासाठी सात सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून हा वटसावित्री हा सण साजरा केला जातो.
फेरा किती मारतात ते?
सावित्रीने आपल्या नवऱ्याचे प्राण, सत्यवानाचे प्राण जे आणले होते ते ह्याच दिवशी आणले होते परत.
परत आणले होते.
त्यामुळे हे तिचा वारसा चालूच राहावा म्हणून सगळ्यांनी सात जन्मी नवरा हा मिळवून दे म्हणून हे चालू ठेवलेलं आहे.
हां, आणि थांब एक मिनिट, एक मिनिट बोला.
पतीच्या दीर्घायुष्यासाठी ह्या सणाचं हे व्रत केलं जातं.
हां,
तसेच वडाला 7 फेऱ्या मारल्या जातात आणि फळांचा नैवेद्य दाखवला जातो.
ओके.
पाच फळं दाखवली जातात.
5 फळांचा.
आणि किती पानं असतात तिची सांगा.
पानं असं 7 पानं किंवा मग 5 पानं, 7 पानं, 9 पानं
पाच वाहनं
सवाष्णींना
असं
सुवासिनींना 5 वाहने द्यावी
वाटली जातात.
सवाष्णींना सगळ्यांना द्यावी लागतात.
लागतात.
वाटायचे देवायचे.
ओके ओके, चालेल, धन्यवाद. काकी रवा, काकी रवा, एक मिनिट असा. ओके, थांब. हो हो, चालू झालो ना. ओके,
झाला.
धन्यवाद. मिल गया.
नाही, आई घेते डोक्यावर पण.
हा ओके, हात पाय पड.
अरे डोका टेकून पड.
<laughs> बघा मित्रांनो, किती जागा जमला आता. खाऊन खाऊन दमोची वेळ.
ते घे पवन.
अजून
दिराक देऊया बाबा.
हो, बाहेर बाहेर रवान दे, बाहेर रवान दे.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
तुम्ही असं असतं मान म्हणजे तो जो पानाचा असतो वडाचा पान, ते 4-5 प्रकारची 5 फळं ठेवलेली असतात. त्यानंतर तो मान म्हणून दिलं जाता. मरणाची मान गावली आमका. हे नाव खाल्यान पोट फुट सगळं. मी पण खाले पोट फुट लय बेकार. पुढे आणून ठेवले आणि एवढा. तू किती काय काय खाल्लं? त्याने जेवून इलो, जेवलंच ना?
हो.
मी जेवले नव्हतं म्हणून जरासं खाल्लं. <laughs> यो एका जबरदस्तीनं खा खा खाल्यान. आणि आता बघूया, आता तकडे घरी जाऊन पण बघूया. घरी जाऊन पण तकडे अशा प्रकारची पानं वाटली जाणार. आता आपल्याकडे ह्यो एकच जवळ वड होतो, अजून 2 ते 3 वड होते पण ते लांब आहेत आपल्यापासून थोडेसे, त्यामुळे आपल्या तिकडे जाता व्हिडिओ करता येईल नाही. चला आता आपण जाऊया आपल्या घराच्या दिशेने. तर मित्रांनो खरोखर धन्यवाद मानेन मी, कारण की आपण तिथे जे गेलो ना वडपौर्णिमेच्या तिथे, तर त्यांच्या ऑलरेडी फेऱ्या झालेल्या होत्या, पण काय काय वेळा 9 फेऱ्या पण मारतात. तर त्यांनी माझ्यासाठी 2 फेऱ्या एक्स्ट्रा मारल्या आणि आपल्या म्हणजे जे आपली जी ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी पण म्हणजे त्यांना दाखवण्यासाठी पण आणि कशा पद्धतीची परंपरा असते किंवा कशा पद्धतीमध्ये आमच्या इथे साजरे केले जाते तर ते पण दाखवण्यासाठी त्यांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य केलं. त्यांचे पण मनापासून आभारी मानतो मी. कविशी मम्मी म्हणा, दर्शी मम्मी, त्यानंतर अजून खूप खूप <clears throat> हार्दिकची मम्मी, अशा प्रकारे काय बहुतेक काकींनी आपल्याला चांगल्या पद्धतीची हेल्प केली, तर त्यांचे पण मनापासून मी आभार मानतो. ज्यांची नावं घेऊ शकलो नाही त्यांचे पण, कारण की तेवढं शक्य होत नाही <laughs> व्हिडिओमध्ये घ्यायला नावं वगैरे, तर त्यांचे पण धन्यवाद. आणि आपल्याला जे पण मानपेन भेटलं आहे त्यांचे पण मनापासून धन्यवाद. तू पण धन्यवाद बोल. अरे मोठ्यानं बोल.
धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो आता आई आपल्याला थोडंसं महत्त्व सांगणारा या सणाचा. आई सांग.
नमस्कार.
मोठ्यानं बोल, बोल.
आज वटपौर्णिमा. आज वटपौर्णिमा म्हणजे सुवासिनींचा हा सण साजरा, सुवासिनी साजरा करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा सण साजरा केला जातो. आणि याच दिवशी वटपौर्णिमे दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाच्या आतून, यमाच्याकडून या पतीचे प्राण आपल्या वापस घेऊन येऊन ही सावित्रीची पूजा केली. वटपौर्णिमे दिवशी आपल्या पतीचे प्राण आणले मागून आणि हाच सण सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सण साजरा केला जातो. हेच या महत्त्व, ह्या दिवसाचे महत्त्व आहे.
नको. हे हे काय म्हणतात?
हे हळदी कुंकू.
आणि
हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या.
मित्रांनो बघू शकता, हे ज्यांना पण ना वडाजवळ जाऊन शक्य होत नाही तिथे जाऊन पूजा करायला, तर घरातूनच अशा पद्धतीने काही लोक पूजा करतात. बघू शकता, तुळशीमध्ये वडाची फांदी रोवून त्यानंतर पूजा केली जाते बघा. आणि हे सर्व त्यांचे 5 प्रकारचे फळ असतात ती सर्व.
तर मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघलास तो कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माहिती जर समजा चुकली असेल तर थोडंसं समजून घ्या आणि काय माहिती चुकली असेल तर मला सांगा आणि तुम्हाला काय माहिती असेल ती पण कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि आता आपण व्हिडिओ आता इथेच थांबूया. आता आपण भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. येणारे सगळे व्हिडिओ भारी होणार, कारण की आता पाऊस चालू झाला आहे, कारण की मध्ये पाऊस बंद होता, आता तो चालू झाला आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊस पडतो आहे. तर बघूया आपण भन्नाट भन्नाट व्हिडिओ करूया. तर चला आता भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. टाटा.